नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो चटणी भरून केलेली इडली. तर ज्यावेळेला आपण पिकनिकला किंवा कुठे बाहेर जात असतो आणि इडली कॅरी करताना चटणी आपली सांडू नये, तर ही भन्नाट आयडिया मी त्याच्यासाठी केलेली आहे. तर इथे मी तयार डोशाचं पीठ वापरलेलं आहे. डोशाचं पीठ कसं बनवतात याची कृती मी ऑलरेडी चॅनलवरती दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण पीठ घ्यायचं आहे. इथे मी इडलीचं जे आपण तयार पीठ मिळतं, म्हणजे जे डोशासाठी वापरू शकतो ते पीठ घेतलेलं आहे. आता यासोबत मी अशी सुकी चटणी करून घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा खोबरं, 1 हिरवी मिरची, अगदी पाव चमचा जिरा आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता काय करायचं, आपण इडली पात्राचं जे भांडं असतं ते घेणार आहोत. त्याला व्यवस्थित आपण सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. इथे काय होतं तुम्ही पाहू शकता बारीक बारीक छिद्र आहेत, तर थोडं हलकंसं तेल आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं की या छिद्रांमधून खाली आपलं डोशाचं किंवा इडलीचं पीठ जात नाही. आता काय करायचं, छान असं लावून झालं, व्यवस्थित आपण कोट करून झालं तेल की आपण यामध्ये इडलीचं बॅटर घालून घेणार आहोत. तर आता इथे आपला ट्रे तयार झालेला आहे. छानपैकी ट्रे असा व्यवस्थित गोल गोल असं करून तुम्ही छान तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून छान झालं की आपण यामध्ये बॅटर घालून घेतो. आपल्याला बॅटर पूर्ण भरून नाही घ्यायचं आहे, आपण अर्धच इतकं पीठ घालून घेणार आहोत. इथे आता एक एक करून आपण सर्व साच्यांमध्ये पीठ भरून घेणार आहोत. पीठ आपल्याला अर्धच भरून घ्यायचं आहे, कमी प्रमाणामध्ये इथे पीठ भरून घ्या. इथे पीठ एकदम तयार आहे, मीठ वगैरे घालून हे पीठ एकदम तयार आहे. जस्ट आता आपण याला वाफवणार आहोत, म्हणून मी एका बाजूला इडलीचा कुकर तयार करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं आहे, छान आपण असं पीठ घालून घेतल्यानंतर आपण जी सुकी चटणी बनवलेली आहे ती आता या पिठावरती आपण घालून घ्यायची. आपण प्रयत्न करायचं की ही चटणी मध्यभागीच पडेल, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेला आपण इडली ओपन करू तर तिची चव जी आहे ती व्यवस्थित लागण्यास मदत होईल. आता इथे आपण व्यवस्थित अशी चटणी भरून घेतलेली आहे. सगळ्या साच्यांमध्ये आपण चटणी घालून घ्यायची आहे आणि आपली चटणी घालून झाली की आपण यावरती पुन्हा एकदा एक पिठाची लेअर घालून घेणार आहोत. आता इथे पाचही इडली पात्रांमध्ये माझी व्यवस्थित चटणी घालून झालेली आहे. वरून आता मी हलकंच यावरती पीठ घालून घेणार आहे. आता आपली इडली छान फुलते, त्यामुळे पिठाचं प्रमाण तुम्ही अर्धच साचा भरून करायचं आहे. जास्त पीठ भरून घेऊ नका, नाही तर इडली फुगून साच्याच्या बाहेर येते. आता इथे सर्व माझ्या इडलींचं असं तयार झालेलं आहे मिश्रण. आता आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे साचे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे साचे आपण इडली पात्रामध्ये वाफेवरती साधारण 15 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. आता छान असं बॅटर व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि इथे मी इडली पात्रामध्ये यांना 15 मिनटं वाफ देणार आहे. आता मी हे प्रीहीट केलेलं आहे, यावरती इडली कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान 15 मिनटं आपण याची व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे छान कुकर बंद करून घेतलेला आहे. 15 मिनटं वाट पाहायची. 15 मिनटानंतर कुकर गार झाल्यानंतर आपण त्याला उघडून घ्यायचं आहे, कारण काय होतं त्यामध्ये वाफ असते, त्यामुळे कुकर लगेच उघडत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता छान आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. थोडा वेळ गार करून घ्यायचे कारण अगदी लगेच गरम इडली काढण्याचा प्रयत्न केला तर इडली मोडण्याची शक्यता असते. आता सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने थोडंसं त्याला मोकळं करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. आता इडल्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात मस्त टम्म फुगलेले आहेत. आता या इडल्या आपण टोमॅटो केचपबरोबर सर्व करू शकतो. तुम्ही पाहू शकता आतमध्ये छान अशी चटणी स्टफ झालेली आहे. तर कुठेही बाहेर जाताना ही अशा प्रकारे इडली तुम्ही बनवू शकता, मस्त चविष्ट लागते, थोडासा तिखट स्वाद लागतो. तर ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.